परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आरपीआयच्या वतीनं बुधवारी राहुरी शहर बंद ठेवून शहरातून मूकमोर्चा काढण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यातील संविधानाच्या शिल्पाची विटंबना झाल्यानंतर तेथील तरुणांना ताब्यात घेऊन पोलीस कोठडीमध्ये मारहाण करण्यात आली होती. त्यामध्ये एका तरुणाचा मृत्यू झाल्यानं संबंधित पोलीस निरीक्षकावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलेल्या तरुणांची सुटका करावी, अशी मागणी आरपीआयचे तालुकाध्यक्ष विलास साळवे यांनी केली आहे. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची तोडफोड करून विटंबना केल्याची घटना 10 डिसेंबर रोजी घडली होती. त्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हिंसाचार देखील घडला. त्यात पोलीस पथकाकडून जमाव पांगवण्यासाठी लाठीमार करण्यात येऊन अनेक जणांना ताब्यात घेत गजाआड केलं होतं. दरम्यान सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा न्यायालयीन कोठडीत असताना मृत्यू झाल्याची घटना घडली. यासाठी आरपीआयचे तालुकाध्यक्ष विलास साळवे यांच्या नेतृत्वाखाली बसस्थानक येथून निघालेला मूकमोर्चा नवी पेठ, पृथ्वी कॉर्नर, आडवी पेठ, शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक, शनी चौक मार्गे राहुरी बस स्थानक येथे निषेध नोंदवण्यात आला. यावेळी सुनील चांदणे, सागर साळवे, रॉबर्ट सॅम्युअल, बंटी हिवाळे, नागेश जाधव, रवींद्र शिरसाट, नवीन साळवे, पप्पू मकासरे, बाळासाहेब जाधव, गिरीश गायकवाड, नागेश जाधव, प्रतीक रुपटक्के, निलेश शिरसाट, दीपक सरोदे, अतुल त्रिभुवन, पिंटू ठोंबरे, अमोल साळवे तसेच लहुजी क्रांती सेना, जय भीम मित्रमंडळ, राजवाडा मित्रमंडळ आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
परभणी येथे आता 2-3 दिवसापूर्वी मयत सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांची पोलीस कस्टडीमध्ये निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज राहुरी शहरामध्ये बंद पुकारला होता. या बंद पुकारण्यामध्ये सर्व व्यापारी असतील, सर्व टपरीधारक असतील, सर्व समाज घटकातले प्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील, यांनीही सहभाग नोंदवला आणि बंद यशस्वी केला. या सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा जो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, त्यामध्ये आम्ही प्रामुख्याने आमची मागणी आहे की तिथला जो PI असेल, ज्यांनी कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांना ताब्यात घेतलं होतं, त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. त्यानंतर जे कोम्बिंग ऑपरेशन मध्ये ज्यांना अटक केलेली आहे, त्यांचा पण त्यांना त्वरित त्यांची मुक्तता करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.
येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.